तर आज आपण आपल्याच गावातील सैनिक सुपुत्र नारायण माने यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांच्या घराचं आपण जरा निरीक्षण केल्यानंतर फार वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या. स्वतः ते एक यशस्वी जवान म्हणून सेवानिवृत्त आहेत. त्यांच्या घरात पाहिल्यानंतर एक पुस्तकांचं वाचनालय पाहायला मिळालं आणि योगायोगानं आपला महावाचन हा जो महाराष्ट्र शासनाचा उपक्रम सुरू आहे त्यानिमित्त आज आपण त्यांच्या वाचनालयाला भेट देण्याचा योग आला. पहा, आपण घरात काही फक्त सुंदर सुंदर वस्तू सजवून ठेवतो, फक्त शोभेच्या वस्तू लावतो, पण यांच्या घरी जी शोभा वाढून दिसते आहे, या घराचं जे सौंदर्य आहे त्या सौंदर्यात भर घालणारी सगळ्यात महत्वाची बाब कोणती असेल तर इथं असलेलं वाचनालय. बघा अगदी किती सुंदरपणे भरपूर पुस्तकं या ठिकाणी त्यांनी उपलब्ध केलेली आहेत. उद्देश त्यांचा असा आहे, स्वतः ते वाचतात, आमच्यासारखी काही व्यक्ती आल्या सहज त्यांच्या पुस्तकाकडे हात जातच जातं. तसं तुम्हाला सुद्धा त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखी आहे. तुमच्या घरी सुद्धा एखाद्या कोपऱ्यात एखाद्या टेबलावर जी काही आपले चार पाच पुस्तकं असू द्या, दहा पंधरा असू द्या, त्यांचं एक छोटंसं वाचनालय घरात तयार करा आणि त्या वाचनालयाला तुमचं नाव द्या, स्वतः नाव द्या काहीतरी. तुमच्या नावानं जरी वाचनालयाला नाव दिला तरी चालेल. योगायोगानं आमच्यासारख्या व्यक्ती तिथं आल्या किंवा तुमचे पै पाहुणे, मामा, मावशी, आत्या कोणतरी येणार, तुमचा तो उपक्रम बघून त्यांना निश्चित आनंद होणार. आणि या घरात एक सुंदर वाचनालय तयार होत आहे म्हटल्यानंतर स्वतः ते एक काही दोन तीन पुस्तकं तुम्हाला भेट देतील, वाच वाढदिवसानिमित्त ते तुम्हाला पुस्तक भेट आणून देतील. तर प्रत्येकाने आपल्या घरात सुंदर असे एक छोटंसं, इथं आता मोठं आहे, खूप मोठं आहे, पण तुमच्या घरात तुमचं स्वतःचं आपली पाठ्यपुस्तकं सोडून इतर पुस्तकं यांचं एक छोटंसं वाचनालय तयार करा. तर महाराष्ट्र शासनाचा महावाचन हा उपक्रम जो आहे त्यामध्ये त्यांचं म्हणणं हेच आहे की भरपूर वाचा, भरपूर वाचा, वाचला तरच शिकणार आहात. शिकण्यासाठी वाचन हे ब्रीद वाक्य आहे त्यांचं, शिकण्यासाठी वाचन. त्याच्यापूर्वी आपण वा वाचाल तर वाचाल असं एक ब्रीद वाक्य होतं, पण आता महाराष्ट्र शासनानं महावाचनासाठी खास असं एक ब्रीद वाक्य तयार केलेलं आहे, शिकण्यासाठी वाचा. तुम्ही जर शिकायचं असेल तुम्हाला तर भरपूर वाचलं पाहिजे. तर आज आपण <clears throat> आपल्या गावचे सैनिक सुपुत्र माने साहेब यांना त्यांच्या ह्या कामाबद्दल त्यांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं.
हा, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर आबांना विचारा. हा, विचारायचं, पुस्तकांच्या विषयी विचारायचं.
काय विचारा, काय पुस्तकांचे विचारा, हा, काय
हा, कुठून आणली, काय, कधी आणली, सर्वसाधारण किती पुस्तकं आहेत. हा, विचार शुभ्रा काहीतरी.
विचारा की रे.
हा, शु हे आपले, हा आपण विचार.
काही विचारा, काय विचारा, हे याच्याबद्दल काय कोणते विचारा,
हा, बोल.
सर.
का केलं हे विचारा.
हा,
हो सर, ही पुस्तकं जी आहेत ही म्हणजे अं, कोणत्या विषयावर आधारित आहेत का संपूर्ण जनरल आहे त्याच्यामध्ये?
हा हा. एकतरी मी मिलिटरीत गेलो तेव्हापासून माझा अभ्यासावर जास्त लक्ष, जेवढं शारीरिक लक्ष त्यापेक्षा दुप्पट अभ्यासावर लक्ष.
हां. हां. हं.
मग मी एम ए एम ए केलेलं आहे.
हां.
मग त्यावेळी जी माझी एम एची काही पुस्तकं आहेत ती किंवा जी आध्यात्मिक पुस्तकं आहेत ती, काही इंग्लिशची पुस्तकं असं, कारण माझी मुलं सुद्धा आता एक मुलगा जो आहे त्याने एम टेक केलेला आहे, एक मुलगी आहे जी पी एच डी करते आणि एक आता स्टॅटिस्टिकमध्ये ती आता प्रोफेसर आहे.
हां. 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 हं. हां. हां.
या मुलांचा एक उपक्रम आणि मी माझ्या स्वतःचा, म्हणजे आम्ही शिकतच आहोत, मुलं वगैरे आम्ही शिकतच आहोत, तेव्हा आम्ही इथं आध्यात्मिक मी पुस्तके मिळणार, इंग्लिशची पुस्तकं मिळणार, लिटरेचरची पुस्तकं, अशी आम्ही इथं जेव्हा केव्हा आमची मुलं येतात त्यातले पुस्तक घेऊन किंवा वाच, कारण आजकाल ही ज नितांत जरूरत आहे, कारण लोकांनी आता पुस्तकं वाचणं कमी केलेलं आहे.
हं. हं. आहे गरज. हं.
तेव्हा असा एक उपक्रम आम्ही जर राबवला आमच्या घरात का होईना तर ते एक आदर्श होऊ शकते गावासाठी.
हं.
आम्ही हा उपक्रम राबवला आहे आणि ते प्रत्येक प्रत्येक प्रकारची पुस्तकं मिळतात, कादंबरी आहेत.
ओके. मग काही कादंबरी वगैरे? कादंबरी वगैरे आहेत?
सर्वांसाठी खुलं ठेवलं.
आणि आता आणि मला परत उत्सुकता प्रेरणा मिळाली तुमच्या सर्वांच्या सह. मी पुढच्या वर्षी इथलं मॉडेलच वेगळं होईल एवढी मी
हं, बरोबर आहे.
छान छान छान.
तुम्हाला ग्वाही देतो.
हां, बरोबर आहे.
प्रत्येकाने येऊन ह्या हॉलला बघावं, ही लायब्ररी बघावं, कारण जो आज तुम्ही मला माझी एक था माझ्या पाठीवर थाप दिलेली आहे ह्या लायब्ररीबद्दलची, ती मी अशी थाप पुढच्या वर्षी डबल थाप मिळावी हीच माझी अपेक्षा आहे.
हं. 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 हं.
आणि मुलांच्या सुद्धा आवडीची पुस्तकं मी इथं ठेवीन हे एवढं नक्की.
हां, बरोबर. Okay okay.
सर्वप्रथम मी एक मी एक हां
अ, मी मी एक प्रश्न विचारतोय. काय आता या तुमच्या वाचनालयामध्ये अ, आपली भाषा मराठी, पण इंग्रजीची पण पुस्तकं आहेत, हा हिंदीची पण पुस्तकं आहेत.
हां हो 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 हो
मग आता ही इंग्रजीची पुस्तकं तुम्ही स्वतः वाचता काय?
हा मी वाचतो, माझी मुलं वाचतात, कारण लिटरेचर हा माझा विषयच होता, त्यामुळे माझी लिटरेचरची जी पुस्तकं आहेत ती, मग त्यात शेक्सपियरचं राहू दे, एथमचं राहू दे, ही सर्व पुस्तके माझ्या मिळणार, शेक्सपियरचा पूर मिळणार.
हं. हां. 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 हां.
आणि मुलं ज्यावेळी टाइमपास, ज्यावेळी मेंटॅलिटी अशी होते की अभ्यास करू करून, त्यावेळी यातलं एक पुस्तक घेऊन ती वाचत बसतात.
हं.
आणि आता ह्याच्यानंतर असा उपक्रम मी राबवीन की मुलांना सुद्धा इथून फ्रीमध्ये ती पुस्तकं लहान मुलांची ह्या मी स्वतः आता हे करून खरेदी करून मुलांसाठी ठेवू शकतो.
हं. हं. हं.
आणि आज खरोखरच तुम्हाला सर्व सर्व शिक्षकांचे आणि मुलांचे आभार मानतो.
हं.
लायब्ररीला तर बघितलंच, पण जो झेंडावंदनला जो सन्मान दिलेला आहे एक सैनिकाला त्याच्या घरी येऊन, तो मी आयुष्यात विसरणार नाही.
हर घर तिरंगा, हर घर तिरंगा.
का हर घर तिरंगा या कार्यक्रमाला तुम्ही उद- आणि त्यात हर घर तिरंगामध्ये आज घरी येऊन तुम्ही जो ज- आपल्या राष्ट्रीय ध्वज आहे त्याला अं, सलामी दिलेली आहे, जे राष्ट्रीय ध्वज गा- गायलेला आहे त्याला खरोखरच मी शब्द सुमनाने त्याचं स्वागत करतो आणि भरपूर आनंद आहे. आम्ही जीवनात जे कमवले ते आज सार्थक झाल्यासारखं वाटतंय आणि हेच अपेक्षा असते एक सामान्य नागरिक आणि एक सैनिकाला.
बरोबर आहे.
खूप छान.